या बातमीचे प्रायोजक आहे रिलायन्स ट्रेंड्स. भारतातील सर्वश्रेष्ठ फॅशन डेस्टिनेशन रिलायन्स ट्रेंड्स उमरेड येथे आपले स्वागत आहे. घेऊन येत आहे दिवाळी स्पेशल ऑफर. तीन हजार चारशे नव्याण्णवची खरेदी करा आणि मिळवा दोनशे एकोणपन्नासचे आकर्षक भेटवस्तू. चार हजार नऊशे नव्याण्णवची खरेदी करा आणि मिळवा चारशे एकोणपन्नासचे आकर्षक भेटवस्तू. सात हजार नऊशे नव्याण्णवची खरेदी करा आणि मिळवा नऊशे नव्याण्णवचे आकर्षक भेटवस्तू. शर्ती लागू.
दोन्ही सांगा ना.
नमस्कार, मी अमित दामोदर लाडेकर, परमात्मा एक सेवक नात्याने आपणास सांगू इच्छितो की काल अ, साक्षी सुनील पाटील, वय वर्ष तेवीस, ही अल्पशा आजाराने हिचं निधन झालं. काल हिची अंत्यविधी पार पडली. आज सकाळी जेव्हा आम्ही रक्षा वितरणासाठी इथे हजर झालो तेव्हा सगळे नातेवाईक परिवार उपस्थित होते. या ठिकाणी तिची रक्षा पूर्णतः गायब झालेली होती. ही रक्षा कोणी चोरून नेली, का चोरून नेली याची वार्ता संपूर्ण उमरेड परिसरात पसरली. त्यानंतर इथं प्रशासनाची टीम इथं हजर झाली, पोलीस बांधव हजर झाले. आमची एकच मागणी आहे की जो जो कोणी हा कृत्य घडवलेला आहे त्याच्यावर सखोल चौकशी होऊन तात्काळ कारवाई करण्यात यावी, हीच आमची सर्वांची विनंती आहे. नमस्कार.
आज तुमच्या नातेवाईकात जे आता प्रकरण घडलेलं आहे त्याबद्दल तुम्ही याच्या जेव्हा पोहोचले तुम्ही राख उचलायला तेव्हा तुम्हाला काय चित्र दिसलं इथे?
आम्हाला तिथं आल्याबरोबर रक्षा नव्हती, तर आम्ही तर तुरंत तुरंत रिपोर्ट पोलीस स्टेशनला कळवलं.
आधी पोलीस स्टेशनला कळवलं आम्ही.
नंतर मग ही वार्ता इकडे तिकडे पसरली.